सात सेमी झाले आणि सात सेमीचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये श्री वाघेश्वरी नवलाई केसरी सन दोन हजार पंचवीस सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी यश संतोष जाधव विसापूर गाववाडी वैभव पहलवान गादेवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यश संतोष जाधव गाववाडी विसापूर यांचा पक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला शहाजी जाधव सरपंच गादेवाडी मोहन गुरुजी गारेवाडीकरांचा पावर पळाला. पावर आणि पक्षा आजच्या भव्य देव मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र गेले सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी.
सहा नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन आंधळी शिंदे बुद्रुक या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मानगंगा एक्सप्रेस बाब्याडॉन आंधळी शिंदे बुद्रुक आणि सुलतान ग्रुप आंधळीकरांचा बाब्याडॉन पळाला आणि त्याच्या जोडीला विकास सेठ ठोंबरे उंबरगावकरांची रायफल पळाली. रायफल आणि बाब्याडॉन आजच्या भव्य देवा मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी प्राप्त प्राप्त केले लखन ड्रायव्हर बुदालवाडीकरांनी.
पाच नंबरचा मान पटकावला, पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा कालगाव शाळगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. किरणप्पा कालगाव शाळगाव उत्तम शेठ गवळी दहिवडी बदलापूर यांचा या ठिकाणी रैना पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगावकरांचा राजा. राजा आणि रैना आजच्या भव्य देव मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी प्राप्त केले भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
विसापूरकरांच्या सोनेरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला, चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड पुणे संग्राम बादल ग्रुप सासवड पुणेकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मनोहर पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर स्वरा विकास गायकवाड करंजेपुलकरांचा लखन. लखन आणि बादल आजच्या भव्य देव मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी प्राप्त केले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी.
आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला, तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन मधून धावलेली गाडी स्वरांजली पवार कलेढोण अक्कू ड्रायव्हर अपसिंगे विटा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आराध्या गणेश अनपट वाई आदिरा विष्णू यादव भाकरवाडी पप्पू भगवान वाई आणि बलमा ग्रुप भाकरवाडीकरांचा खंड्या पळाला आणि त्या जोडीला स्वर्गीय भरतदादा भोईर पडगे पनवेल प्रांश पप्पू सेठ सूर्यवंशी वांगी आणि त्रिशा कैलास उसाडकर पनवेल यांचा महबूब पळाला. महबूब आणि खंड्या आजच्या भव्य देव मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी प्राप्त केले आक्कू ड्रायव्हर आपसिंगेकरांनी.
दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. सोनेरी मैदान विसापूरकरांच्या सोनेच्या मैदानातला दोन नंबरचा मान पटकावला.
तास क्रमांक पाच मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बुध या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला प्रतिपन्ना सुर्वे कराड शरद शेठ कडबाने मोहन सिन्नर यांचा दिवाण्या पळाला. दिवाण्या आणि तेजा आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये दोन नंबरसाठी पात्र गेले विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी.
श्री वाघेश्वरी व श्री नवलाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विसापूरकरांच्या मैदानातील सरकार ग्रुप, रिंगी चिंगी ग्रुप आणि गोल्डन मॅन ग्रुप आयोजित भव्य आणि दिव्य सोनेरी मैदान, सोन्याच्या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला. पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान सोन्याचं मैदान झालं, एक आदर्श मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न बापूसाहेब भाळे वाघोली कळंबी नवाज पठाण शाकीर पठाण शार्दूल बाजी ग्रुप छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब भाटे वाघोली नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव आणि अधिक पहलवान कळंबीकरांचा घरचा साज पळाला. शंभू आणि चिमण्या आजच्या भव्य देव मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी प्राप्त केले शाकीर ड्रायव्हर तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांनी. विजेत्या सर्व.